नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या लफड्यात मित्रानेच केला मित्राचा खून. ही घटना दादर रेल्वे स्टेशन येथे उघडीस आली असून तेथील अर्शद अली सादिक शेख वय वर्ष 30 हा मूकबधीर असून त्याची बायको रुखसाना शेख ही देखील मूकबधीरच आहे. हे दोघे नवरा बायको आपल्या दोन मुलासह मुंबई येथील सांताक्रूझच्या कलिना परिसरामध्ये राहत होते. अर्शद अली हा छोटे मोठे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. पायधुनी येथील गुलालवाडी परिसरामध्ये राहणाऱ्या श्रीमंत कुटुंबातील जय प्रवीण चावडा वय वर्ष 32 आणि शिवजीत सुरिंद्र सिंग वय वर्ष 33 यांच्यासोबत अर्शद अली याची क्रिकेट खेळताना मैत्री झाली होती. अजय चावडा हा अंधेरीतील एका लॅबमध्ये ॲनिमेशनचे काम करतो. त्याचे आई-वडील, भाऊ कॅनडामध्ये राहतात. हा श्रीमंत घरातील तरुण असल्याने त्याचे राहणीमान चांगले होते. त्याच्याजवळ नेहमी पैसा असल्याने तो मौजमजेत जगत होता. तर शिवजीत सिंग हा बेरोजगार असल्याने तो नेहमी जयसोबतच राहत असे. थोडक्यात सांगायचे तर शिवजीत हा जयवरच अवलंबून होता. प्रत्येक रविवारी हे तिघेही जण जयच्या घरी दारूची पार्टी करायचे. त्या तिघांची चांगली मैत्री झाली होती. जय आणि शिवजीतचे अर्शद अली सादिक शेख याच्या घरी येणे जाणे होते. त्यामुळे अर्शदची बायको रुखसाना आणि जय यांची ओळख झाली. रुखसाना आणि जयचे एकमेकांशी बोलणे होऊ लागले. दोघेही एकमेकांशी त्यांच्या सांकेतिक भाषेत बोलत असल्याने ती जयला खूपच आवडली. तिलाही जय आवडला होता. त्या दोघांची आवड जमली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. जय हा चांगल्या ठिकाणी नोकरी करत होता. शिवाय तो श्रीमंत परिवारातील होता. त्याचे राहणीमान श्रीमंती थाटाचे होते. त्याची रुखसानाला भूल पडली तर तिच्या रूपावर तोही भाळला होता. ते एकमेकांना समजून घेऊ शकतात याची त्या दोघांनाही खात्री होती. परिणामी त्यांच्यात प्रेमसंबंध फुलू लागले. आपल्या नवऱ्याचा विश्वासघात करून रुखसानाने जयसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास सुरुवात केली. गेल्या 2022 सालापासून तो रुखसाना हिच्यासोबत विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. याचा थांगपत्ता त्याने तिच्या नवऱ्याला लागू दिला नव्हता. पण आज ना उद्या हे संबंध आपल्या नवऱ्याला कळेल तर अडचण होणार अशी भीती त्या दोघांना वाटू लागली होती.
आपल्या प्रेमात आपल्या नवऱ्याचा अडसर नको असे तिला वाटत होते. हा अडसर कायमचा दूर करण्यासाठी त्याची हत्या करण्याचा जय आणि शिवजीतने प्लॅन केला आणि त्या प्लॅनमध्ये अर्शदची बायकोही होती. रविवारी नेहमीप्रमाणे अर्शद व शिवजीत जयच्या घरी गेले होते. रात्री 8 वाजताच्या सुमारास दोघेही दारू पिऊन आले तेव्हा शिवजीतने अर्शदच्या बायकोबद्दल अपशब्द बोलत त्याला चिडवले. त्यातून अर्शद व शिवजीत यामध्ये बोलाचाली झाली. पाहता पाहता या बोलाचालीचे रूपांतर एकमेकाच्या हाणामारीमध्ये झाले. हेच जय आणि शिवजीतला करायचे होते. त्यांना अर्शदचा काटाच काढायचा होता. अर्शद हा भांडू लागता शिवजीतने त्याच्यावर हल्ला केला. त्याचे कपडे काढून त्याचे हात बांधले आणि त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. दारूच्या बाटल्या फोडून त्या बाटलीच्या काचेने अर्शदच्या शरीरावर वरखडण्यास सुरुवात केली. अर्शद हा आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला बांधून टाकल्यामुळे त्याला हालचाल करता येत नव्हती. या सगळ्या क्रूर कृत्याचा जय हा आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होता. अर्शदचे हालहाल करून शिवजीतने रूममध्ये पडलेली हातोडी उचलली आणि अर्शदच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला. या हल्ल्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. हत्या करण्याआधी केलेली अमानुष मारहाण जयने रुखसानालाही व्हिडिओ कॉलद्वारे दाखविली होती. अर्शदचा मृतदेह पाहिल्यानंतर रुखसानाला दुःख वगैरे काहीच झाले नाही. तिने आपल्या नवऱ्याची हत्या झाल्याचेही लपवून ठेवले. त्यानंतर जय व शिवजीतने अर्शदचा मृतदेह सुटकेसमध्ये भरला. शिवजीत हा दारूच्या नशेत होता. त्याने जयला धमकावून मृतदेहाची विल्हेवाट लावायला सांगितले. रात्री 8:30 वाजताच्या सुमारास <clears throat> अर्शदची हत्या झाल्यानंतर तासाभराने शिवजीतच्या मदतीने जयने सुटकेस आणली. इमारतीच्या खाली टॅक्सी बोलावली. शिवजीतनी सुटकेस टॅक्सीच्या मागच्या सीटवर ठेवून तो तेथून निघून गेला. 4 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास दादर रेल्वे स्टेशनच्या प्लॉट क्रमांक 11वर जय हा तुतारी एक्सप्रेस पकडण्याच्या प्रयत्नात होता. मात्र त्याच्या हातात बॅग अवजड असल्याने त्याला गाडी चढता येत नव्हते. या तरुणाला मदत व्हावी म्हणून रेल्वे स्टेशन स्थानकातील RPF जवान त्याच्या मदतीला धावला, पण बॅगला हात लावताच त्यावर रक्ताचे डाग पाहून हे प्रकरण संशयास्पद असल्याचे त्याच्या लक्षात आले. RPF आणि रेल्वे पोलिसांनी त्या बॅगेसह अजय चावडा या तरुणाला ताब्यात घेतले व त्या बॅगेची तपासणी केली असता त्या बॅगेमध्ये एका तरुणाचा मृतदेह होता. ते पाहून चक्रावलेल्या पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली. मात्र तो मूकबधीर असल्याने त्याला आपले नाव जय हे नाव सांगण्याखेरीज काहीच बोलता येत नव्हते. त्याच्याशी कसा संवाद साधायचा हे पोलिसांना कळत नव्हते. या मृतदेहाविषयी अधिक माहिती मिळविण्यासाठी त्या मूकबधिरांची सांकेतिक भाषा हातवारे समजणारे कुणीतरी हवे हे रेल्वे पोलिसांच्या लक्षात आले. त्याप्रमाणे दुभाषीचा शोध सुरू झाला. पोलिसांनी मूकबधीर शाळेतील इयत्ता पाचवीमधील गौरवला मदतीकरता बोलावले. त्याला रेल्वे पोलिसांनी गौरवसमोर प्रश्नावली ठेवली आणि गौरवने सांकेतिक भाषेत आणि हातवारे करत जयला ते प्रश्न विचारले. जयने दिलेले उत्तरे एका कागदावर लिहून घेतली. या उत्तरामधून बॅगेतील तो मृतदेह अर्शद शेख याचा असून जय चावडा आणि त्याचा मित्र शिवजीत सिंग यांनी त्याची हत्या केल्याचे कळाले. गौरवने केलेल्या या मदतीमुळे पोलिसांना खून प्रकरणाची माहिती मिळून आली. या प्रकरणी दादर रेल्वे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तो पुढील तपासासाठी पायधुनी पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. पायधुनी पोलिसांनी आरोपी जय चावडा व शिवजीत सिंग याला ताब्यात घेतले. या गुन्ह्यातील मयत अर्शद अली सादिक शेख तसेच आरोपी जय चावडा आणि त्याचा मित्र शिवजीत सिंग हे तिघेही मूकबधीर होते. त्यामुळे या हत्या प्रकरणाबाबत गूढ निर्माण झाले होते. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास केला असता अनैतिक संबंधातून हत्या झाल्याचे उघड झाले. या गुन्ह्यात पायधुनी पोलिसांनी जय प्रवीण चावडा वय वर्ष 32 आणि शिवजीत सुरेंद्र सिंग वय वर्ष 33 व अर्शदची बायको रुखसाना या तिघावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी या तिघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.